नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि मित्रांनो महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत बच्चु कडु यांची शेतकरी कर्जमाफीविषयी बैठक पार पडली. ही बैठक संपल्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी पत्रकारांना सांगितलं की ही बैठक सकारात्मक पद्धतीने पार पडली आहे. बच्चु कडु यांच्या बहुतेक सूचना ह्या योग्य आहेत आणि योग्य वेळ आल्यावर योग्य निर्णय घेतला जाईल अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. त्यानंतर बच्चु कडु यांनी सांगितलं की ही बैठक सकारात्मक पद्धतीने पार पडली, मात्र सरकारने शेतकरी कर्जमाफीविषयी कुठलीही तारीख दिलेली नाहीये. तसेच बच्चु कडु आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. बच्चु कडु सात जुलै ते चौदा जुलै या दरम्यान पदयात्रा काढणार आहेत आणि हे पदयात्रा पंजाबराव देशमुख यांच्या गावापासून सुरू होणार आहे. त्यासोबतच सरकार या अधिवेशनाच्या काळातच शेतकरी कर्जमाफीविषयी समिती ही नेमणार आहे अशी माहिती बच्चु कडु यांनी ही बैठक संपल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना दिली. मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटते? शेतकरी कर्जमाफी खरोखरच होणार का? सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल का? हे तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.